हो, लघवी कशी काय करता तुम्ही या छत्रपती शिवाजी महाराजाच्या उद्यानमध्ये? आ, तुम्हाला विचारतो मी, लघवी कशी करता तुम्ही?
इकडे येऊन राहिले तुम्ही.
तुमचं नाव काय म्हटलं?
पंधरा मी इकडचे.
काय नाव काय?
अजीस.
अजीज, पूर्ण नाव काय?
काय दादा?
अरे, पूर्ण नाव काय आपलं सांगा ना.
करता इकडं आता किती लांब.
पूर्ण नाव काय मला सांगा.
आता किती लांब करून राहिलो मी.
अरे, लांब करू आले, नाव तर सांगशाल का नाही?
लांब तर सांगितलं अजीस.
आजीज, पूर्ण नाव काय?
जाऊ दे ना दादा.
चला, अजीज भाई छत्रपती शिवाजी महाराजाच्या उद्यानमध्ये पुतळा करतात आणि या लाईनला तुमचं दुकान आहे. काय याचं दुकान आहे?
काय?
अहो, दुकान कशाचं आहे तुमचं सांगसाल तर रे.
अरे.
कशाचं दुकान आहे तुमचं?
आता किती लांब आता इकडे.
छत्रपती पोलीस स्टेशनच्या समोरचा भाग आहे. यांच्या समोर यांचं दुकान आहे अनलिगली आणि अतिक्रमणमध्ये आणि पलीकडच्या साईडला दर्गा आहे आणि दर्ग्यामध्ये लघवीला जायच्या ऐवजी छत्रपती शिवाजी महाराजाच्या उद्यानामध्ये लघवी करायला येतात मुसलमान समाज मेहकरमधला. याच्यावर आळा घालायसाठी कोणी नाही, फक्त राजाचा पुतळा इथं ठेवलेला आहे. आणि सर्व मराठा समाजानं सांगितलेलं आहे, सर्व जनतेनं सांगितलेलं आहे, मुसलमान समाजाला कोणाला लघवी आली छत्रपती शिवाजी महाराजाच्या उद्यानामध्ये जाऊन लघवी करायची, आपल्या पाचपीर बाबाच्या दर्ग्यामध्ये लघवी करायची नाही. अरे, काय लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला.
किती लांब गेलो तिकडं.
अरे, तुमचा दर्गा आहे ना तिथं, तुमच्या दर्ग्यामध्ये झालं. लाजा सोडल्या तुम्ही. या आमदार, खासदार या लोकांनी लाजा सोडल्या, या डिपार्टमेंटनं लाजा सोडल्या. तुमच्या दर्गा शाबूत ठेवा आणि आमच्या राजाच्या समोर हे मुसलमान घाण करतात, कोणाचं लक्ष नाही आहे. जय महाराष्ट्र की जय हो. अरे वारे वा मराठी महाराज, तुमच्या नावानं फक्त लोक मतदान मागतात आणि गरीबाचे भिकाराचे मोठमोठाले झाले. या लोकांना तुमची जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. जय काही नाही आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचा इतिहास खलास झालेला आहे. संपला विषय. त्याला सर्व परमिशन दिले या आमच्या राजाच्या समोर. वारंवार नेते लोक लाजा वाटायला पाहिजेत. या पोलीस प्रश्नाला लाजा वाटायला पाहिजेत. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत. आणि इथला जो घुले ना ठाणेदार यायला.